shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार budhwar आणि उद्या आलेली आहे माघ महिन्यातली sankshti chaturthi. तसं तर प्रत्येक महिन्याला sankshti chaturthi येते आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टीचं महत्त्वही वेगवेगळं असतं आणि केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. विघ्नहर्ता गणपती बाप्पांची उद्याच्या दिवशी विधिवत पंचोपचारे पूजा करून त्यांच्यासमोर काही सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. या उपायामध्ये मुलांसाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे मुलांना असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न दूर होतील आणि त्यांची अभ्यासामध्ये, नोकरी, व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर असा हा उपाय तुम्हाला नेमका कुठे करायचा आहे? यासोबतच मुलं बाहेरगावी शिकायला असतील, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी राहत असतील, अशा वेळेस हा उपाय कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा, ही वस्तू बाप्पांना अर्पण केल्यानंतर या वस्तूचं काय करायचंय ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेतच, पण यासोबतच ते विद्येचे दैवत आहेत. म्हणूनच मुलांच्या अभ्यासाविषयीच्या काही समस्या असतील, म्हणजेच अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल आणि त्यांची प्रगती होत नसेल, तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय करून बघा, मुलांमध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल. पहा, मुलं लहान असतील किंवा मोठी असतील, प्रत्येकाच्या काही ना काहीतरी समस्या असतात. बघा, मुलं एखाद्या नोकरीसाठी खूप दिवसापासून प्रयत्न करत असतील आणि त्यांना म्हणावी तशी नोकरी मिळत नसेल, व्यवसायामध्ये म्हणा किंवा एखादा व्यवसाय त्यांना सुरू करायचा असेल पण तशा संधी त्यांना मिळत नसतील, तर उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. या उपायामुळे त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे, संकट, विघ्न दूर होतील आणि त्यांची भरभरून अशी प्रगती होईल, असा हा उपाय आहे. तर बघा, उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे तुम्हाला सकाळी उठून अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. अंगणामध्ये पाण्याने सडा टाकायचा, त्यानंतर आपलं घर स्वच्छ करायचं, आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. काही विशिष्ट तिथींवरती हे उपाय करावेत, यामुळे घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि जी ही नकारात्मकता, वास्तुदोष घरामध्ये असतात ज्यामुळे मुलांची प्रगती होत नसते, ती नकारात्मकता घराबाहेर जाण्यासाठी मदत होते. त्यानंतर आता तुम्हाला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे.
प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा. हा अभिषेक तो करत असताना तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करून पाण्याने अभिषेक करू शकता किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत एकशे आठ वेळा पाण्याने बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता. आणि हे जे पाणी आहे, हे तीर्थ जे आहे ते तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकता. बघा, हे तीर्थ मुलांनी पिल्यामुळे मुलांची बुद्धी ही खूप तीक्ष्ण होते. जर तुमच्या मुलाचा अभ्यासात मन लागत नसेल, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, म्हणूनच परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश त्यांना मिळत नसेल, तर हा उपाय करून बघा. हे तीर्थ जे आहे, ज्यावेळेस आपण बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करतो, मग ते अथर्वशीर्षाचं पठण करून केलेलं असेल किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून केलेला असेल, हे अभिमंत्रित केलेलं पाणी मुलांना प्यायला दिल्यानंतर मुलांमध्ये खूप फरक जाणवतो. साधा सोपा उपाय आहे, पण प्रत्येक संकष्टीला केल्यामुळे मुलांमध्ये हळूहळू सुधारणा व्हायला लागते. पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर तुम्ही परत पंचामृताने सुद्धा अभिषेक करा आणि त्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. एका चौरंगावरती दोन जोड विड्याची पानं ठेवून त्यावरती अक्षदा टाकायच्या आणि त्यावरती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची. बाप्पांना तुम्हाला गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण करत असताना मुलांच्या हाताने तुम्ही अर्पण करू शकता. बघा, मुलांना देखील या गोष्टींची सवय लागते आणि यामुळे बाप्पांचे आशीर्वाद लाभतात. बाप्पांना लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मुलांच्या हाताने ते अर्पण केल्यामुळे मुलांच्या सर्व समस्या नष्ट होण्यासाठी मदत होते. यासोबतच एकवीस दुर्वांची एक जुडी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर मुलांच्या हाताने ती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर मुलांकडून तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे. मुलं बाहेरगावी शिकायला असतील किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी राहत असतील तर जिथे कुठे ते असतील तिथेही ते अथर्वशीर्षाचं पठण करू शकतात किंवा तुम्ही मुलांसाठी अथर्वशीर्षाचं पठण करा. आणि त्यानंतर बाप्पांना तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक किंवा पेढ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बघा, पेढे जर आणलेले असतील, ह्या पेढे तुम्ही एकत्र करून याचे मोदक तयार करा आणि हा नैवेद्य बाप्पांना अर्पण करा, असंही तुम्ही करू शकता. त्यानंतर बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांचं विधिवत पूजन केल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी हा उपाय तुम्ही मुलांकडून करून घ्या किंवा आईने मुलांसाठी केला तरीही चालेल. बघा, मला बऱ्याचशा कमेंट येतात की ताई मुलं बाहेरगावी आहेत, मग अशा वेळेस आम्ही हा उपाय कसा करावा. जर तुमची मुलं घरात असतील तर मुलांकडून करून घ्या आणि जर मुलं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील तर तुम्ही स्वतः मुलासाठी करू शकता. बाहेरगावी असलेल्या मुलांसाठी सुद्धा आई-वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर या उपायासाठी तुम्हाला एक लाल पिवळ्या रंगाचा धागा आहे. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता दिवसभरामध्ये, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून किंवा संध्याकाळी चार वाजल्यानंतर ते चंद्रोदयापर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. तर लाल पिवळ्या रंगाचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा धागा घेतल्यानंतर तुम्हाला या धाग्याला सात गाठी बांधायच्या आहेत. बघा कशा बांधायच्या, तर ज्यावेळेस आपण हा धागा हातात घेतला त्यावेळेस ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत एक गाठ बांधायची. त्यानंतर परत ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत दुसरी गाठ बांधायची. अशा प्रकारे सात वेळा या मंत्राचा जप करायचा. तुमची इच्छा बाप्पांसमोर व्यक्त करायची आहे आणि सात गाठी या कलाव्याच्या धाग्याच्या बांधायच्या आहेत. तर सांगितल्याप्रमाणे मुलांकडून ह्या धाग्याला गाठी पाडून घेतल्या तर उत्तमच आहे. पण मुलं जर हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील तर अशा वेळेस आईने मुलांसाठी किंवा वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल, किंवा मुलं शाळेत गेलेली असतील तर मुलं शाळेतून घरी आल्यानंतर हा उपाय करू शकता. मुलं बाहेरगावी राहत असतील तर तिथे मुलांकडे जर हा धागा असेल तर तिथे बसून मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल. पण आता मुलं बाहेरगावी शिकायला असल्यानंतर मुलांना हा उपाय करणं शक्य नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी देखील हा उपाय करू शकता. बघा आता या धाग्याला सात गाठी बांधल्यानंतर हा धागा तुम्हाला घ्यायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे. नारळ नवीन आणा, पाणी असलेलं नारळ तुम्हाला आणायचं आहे. यावरती एक लाल रंगाचं जास्वंदाचं फूल ठेवायचं, दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बाप्पांना तुम्हाला सगळ्यात आधी नमस्कार करून ह्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. दुर्वांची जुडी बाप्पांच्या कपाळी लावून ती अर्पण करायची. त्यानंतर हा जो धागा आपण नेलेला आहे तो देखील बाप्पांच्या चरणी आपल्याला थोड्या वेळासाठी ठेवायचा, नारळ ठेवायचा आहे. थोडा वेळ तिथेच मंदिरामध्ये बसायचं, बाप्पांजवळ आपल्या समस्येसाठी प्रार्थना करायची आहे. थोड्या वेळानंतर तुम्हाला तिथून फक्त लाल रंगाचा धागा उचलायचा आहे. बाकीचं सर्व साहित्य जसं की आपण जे नारळ अर्पण केलेलं आहे, दुर्वा आणि लाल रंगाचं फूल बाप्पांजवळच ठेवायचं. फक्त आपल्याला लाल रंगाचा धागा जो आहे तो आपल्यासोबत आपल्या घरी घेऊन यायचा आहे. तर पहा, सांगितल्याप्रमाणे दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार करा. पण मंदिरामध्ये जाऊनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरामध्ये असतं, सकारात्मकता असते आणि मंदिरामध्ये केलेले उपाय अतिशय प्रभावी आणि शीघ्र फलदायी ठरतात. त्यामुळे आवर्जून हा उपाय करण्यासाठी जवळच असलेल्या बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. आता सांगितल्याप्रमाणे आपण जो धागा बाप्पांना अर्पण केला होता तो घरी घेऊन आल्यानंतर आता त्या धाग्याचं काय करायचं? बघा, मुलं जिथे कुठे अभ्यास करत असतील, आता मुलांच्या अभ्यासाविषयक काही समस्या असतील तर मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये तुम्ही हा धागा ठेवू शकता किंवा तुम्ही त्यांच्या बॅगमध्ये सुद्धा हा धागा ठेवू शकता. तुमची मुलं असतील, मुली असतील, एकापेक्षा अधिक मुलं असतील तर तुम्हाला असे दोन धागे तयार करावे लागतील. मुलींसाठी सुद्धा तुम्ही हा धागा तयार करू शकता, पण मुलींचा मासिक धर्म असतो अशा वेळेस मग तुम्ही हा धागा मुलींच्या अभ्यासाच्या रूममध्ये ठेवू शकता. यासोबतच तुमची मुलं नोकरी करत असतील, व्यवसाय करत असतील तर नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा हा धागा मुलांना ठेवता येईल. हा धागा अभिमंत्रित करून बाप्पांच्या चरणी अर्पण केलेला असतो, त्यामुळे हा इतका प्रभावी असतो की या धाग्यामुळे तुमच्या मुलांचे जे काही दोष असतील, ज्या काही त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, त्यांच्यावर येणारी संकट विघ्न असतील ते दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. एवढा हा प्रभावी उपाय उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करून बघा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओ साईन करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.